Hi friends! Welcome to Sonsar Toons.
नमस्कार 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 बाळांनो, मी सोनाली. तुम्हाला तर माहीतच आहे, आपण sonsar टून सोबत नवरात्रीच्या दिवसात 9 गोष्टींची एक सिरीज चालू केली आहे. आतापर्यंत आपण आई शैलपुत्री, आई ब्रह्मचारिणी या सगळ्या गोष्टी ऐकल्या आणि त्या तुम्हाला आवडल्या सुद्धा. आपण आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाची म्हणजेच आई चंद्रघंटाची गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ओम देवी चंद्रघंटायै नमः. तुम्हाला मी आई चंद्रघंटेचे नाव कसे काय पडले ते सांगते. आई चंद्रघंटेच्या हातात बाळांनो घंटा असते आणि कपाळावर चंद्राचा आकार असतो, म्हणून तिच्या या वर्णनाने तिला चंद्रघंटा असे म्हटले जाते. तिची एक सुंदर गोष्ट आहे, चला सांगते. बाळांनो, तुम्ही आधीच्या कथेत ऐकलंच की माता पार्वती आणि भगवान शंकराचा विवाह कसा झाला ते. त्यानंतर काय झाले की माता पार्वती कैलास पर्वतावर राहायला गेल्या. काही दिवसानंतर भगवान शंकर तप करण्यासाठी गेले. हे सगळं सुरू असताना विश्वात एक नवीन राक्षस तयार झाला. त्याचे नाव होते तारकासूर. त्याचे डोळे भगवान शंकराच्या कुटुंबावर होते. तो मातेकडे वाईट नजरेने बघू लागला, कारण त्याला माहित होतं की त्याचा वध त्याच्या मुलाकडून होणार, म्हणजेच कार्तिकेयकडून होणार. म्हणून त्याने त्यांच्या जीवनामध्ये अडथळे निर्माण करण्यासाठी जातुकासूर नावाच्या एका राक्षसाला बोलावले. तो राक्षस वटवाघुळासारखा दिसत होता, म्हणजेच बॅट सारखा दिसत होता. त्याने माता पार्वतीवर आक्रमण केलं. राक्षसाने वटवाघूळ सैन्याचा पंखांनी संपूर्ण आकाश व्यापून टाकले. सगळीकडे अंधार पसरला. त्याने शिवगणावर पण हल्ला केला. शिवगण आता त्यांची शक्ती कमी पडू लागली, ते असहाय्य झाले. म्हणून माता भगवान शंकराकडे गेले. पण शंकर भगवान तर तपावर बसलेले होते, त्यामुळे ते तप अर्धवट सोडून येऊ शकत नव्हते. तेव्हा भगवान शिवाने त्यांना सांगितले की तू घाबरू नकोस, तूच शक्ती आहे, तूच या सृष्टीची माता आहेस, तुझ्यातच संपूर्ण सामर्थ्य आहे, तू एकटीच ह्या राक्षसाशी सामोरे जाऊ शकते, त्याचा वध करू शकते. तेव्हा मातेला आपली पावर समजली. तेव्हा त्या युद्धभूमीवर गेल्या. संपूर्ण अंधार झालेला असल्यामुळे त्यांनी चंद्रदेवाला मदतीला बोलावले. तिने आपल्या कपाळावर चंद्रदेवाला धारण केले. त्यामुळे काय झालं की संपूर्ण रणांगणावर म्हणजेच युद्धभूमीवर उजेड पसरला आणि त्यांना सर्व दिसू लागले. आणि मातेच्या लक्षात आलं की ह्या वटवाघुळांना आपण खूप मोठ्या आवाजाने हाकलून लावू शकतो, म्हणून त्यांनी एक घंटा आणली आणि ती जोराजोरात वाजवू लागली. त्याच्या आवाजाने काय झालं की सर्व वटवाघूळ पळून गेले. आता फक्त जातुकासूर उरलेला होता. मग मातेने काय केलं की जातुकासुराला पकडलं आणि त्याच्या डोक्यावर असं घंटेने एकदम जोरात मारलं आणि त्याचे जे पंख होते ते पंख कापून टाकले तलवारीने. अशा प्रकारे त्या जातुकासुराचा वध केला. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना चंद्रघंटा हे नाव दिले. बाळांनो, ही होती आई चंद्रघंटेची गोष्ट. तुम्हाला या गोष्टीतून काय समजले सांगा बरं. तुम्हाला समजले कोणत्याही परिस्थितीत न घाबरता कोणत्याही परिस्थितीला तोंड देणे आणि धैर्याने योग्य निर्णय घेणे, हेच आई चंद्रघंटा सांगते. चला तर भेटूया आपण उद्याच्या पुढच्या भागात आई कुष्मांडा देवीच्या गोष्टीसोबत. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि आमच्या sonsar टून्स या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.